नवकेसरी न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत पालीच्या खंडोबाच्या या ठिकाणी. आज यात्रानिमित्त नवकेसरी टीम आपणाला पालीच्या यात्रेमध्ये आपण दाखल झालेलो आहे. अथांग जनसागर आपणाला बघायला मिळतोय. लाखोंच्याहून अधिक भाविक आपणाला पाली नगरीमध्ये आपणाला अथांग जनसागर या ठिकाणी लोटलेला बघायला मिळतोय. खंडेरायाच्या दर्शनासाठी संपूर्ण महाराष्ट्राच्या असंख्य भागातून, असंख्य राज्यातून अनेक लाख भाविक या ठिकाणी दाखल झालेला आहे. संपूर्ण हा परिसर जर आपण तर नदी पात्र आपणाला फुलून आलेलं बघायला मिळतंय. गेल्या हजार वर्षांची जी परंपरा आहे ती अखंडितपणे या ठिकाणी आपल्याला सुरू झालेली बघायला मिळते. हा संपूर्ण भव्य दिव्य हा सोहळा आहे तो आपण नवकेसरीच्या माध्यमातून आपण टिपलेला बघायला मिळतोय. आज संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातून तरुणांची संख्या, ज्येष्ठ नागरिकांच्या संख्या आणि त्याचबरोबर आज पालीच्या खंडेरायाच्या दर्शन सोहळ्यासाठी आपणाला आतुरलेला महाराष्ट्रातील लाखो भक्तगण या ठिकाणी दाखल झालेला बघायला मिळतोय. संपूर्ण पाली नगरीमध्ये 6 लाखहून अधिक भाविक या ठिकाणी दाखल झालेला आहे. आनंद आणि भक्तिरसात न्हावून गेलेला हा जनसमुदाय आपणाला बघायला मिळतोय. ढोल ताशानी वाद्यवृंदामध्ये 7 लाखहून अधिक भाविक या ठिकाणी उपस्थित झालेला बघायला मिळतोय. अनेक वर्षांची परंपरा जपणारा लाईव्हच्या माध्यमातून हा क्षण आहे तो आपण टिपलेला बघायला मिळतोय. संबळ वाजून अनेक लोकांचं लक्ष वेधणाऱ्या आपण या ठिकाणी बघू शकतो. आज खंडेरायांचा लग्न सोहळा सुद्धा या ठिकाणी पार पडणार आहे आणि त्यासाठी अनेक वाद्यवृंदान मंडळ या ठिकाणी हजर आहे. खरं लाखोंचा जनसागर जरी इथं जरी लोटला असेल तर प्रत्येक माणसांच्या मनात परमेश्वराबद्दलचं असणारं भाव काही वेगळे बघायला मिळत आहेत. ज्या ठिकाणी देवाचा लग्न सोहळा संपन्न होणार आहे त्या ठिकाणचे आपण लाईव्ह दृश्य नवकेसरीच्या माध्यमातून दाखवतोय. आज संपूर्ण महाराष्ट्राच्या विविध भागातून 6 लाखहून अधिक भाविक पालीच्या खंडेरायाच्या दर्शनासाठी आतुरले. तरुण पिढी या ठिकाणी मोठ्या संख्येनं बघायला मिळते. महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून लाखोंचा भाविक आपणाला पाली लग्नामध्ये आलेला बघायला मिळतो. लग्न सोहळ्यासाठी वराडी मंडळी तयार आहे आणि त्या अनुषंगानं आपण घेतलेला स्पेशल रिपोर्ट. खंडेरायाच्या लग्न सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातून अनेक मान्यवर येतात. त्यामध्ये आमचे पुण्याचे एक सहकारी मित्र या ठिकाणी आलेले आहेत. अनेक वर्षापासून आपण खंडेरायाच्या दर्शनासाठी येत असता आज 9 लाखहून अधिक भाविक पालीमध्ये दाखल झालेला आहे. काय आनंद होतोय?
अनुभव असा आहे की दरवर्षी आम्हाला थोडा पण म्हणजे वेळ पण नाही भेटत, कुठे जागा पण नसते बसायला आणि आम्ही पुण्यावरनं सगळ्या की फॅमिलीने फॅमिली येतो इथे. रात्री एक दिवस अगोदरच येतो. दर्शन खूप छान पद्धतीने भेटतं.
अतिशय नियोजनपूर्वक हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो म्हणून पाली नगरीमध्ये 9 लाखहून अधिक भाविक या ठिकाणी अथांग जनसागर आपणाला लोटलेला बघायला मिळतोय. माझ्या ठिकाणी या सगळी वराडी मंडळ आहे. लग्न सोहळ्यासाठी या ठिकाणी आलेली सर्व वराडी मंडळ आहे. आपण देवाच्या लग्न सोहळ्या ठिकाणी चाललाय, काय आनंद होतोय?
येळकोट येळकोट, जय मल्हार, जय श्रीराम.
आज मल्हारी म्हाळसाकांताचा शुभविवाह सोहळा संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे वराडे मंडळी पहिल्या मानाचे मानकरी वायकर आणि रहिमपूरकर, त्यांच्या मागे लिमकर, लिमकरच्या मागे गजे, गजेंच्या मागे गाडी आहेत, गाड्यांच्या मागे रथ आहे, मुख्य देवाचा रथ, त्यावर देवरादादा स्वार आहेत, पोटाला देव बांधून.
आजच्या पूजेचा मान कोणाला आहे? देवराय दादा.
अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत श्री खंडोबा यांच्या प्रमुख देवाचे मानकरी श्री देवरादादा पाटील यांना आजच्या देवाचा खंडोबा देवाचा मान आहे. त्यांच्या पोटाला देव बांधलेले ते रथावर स्वार झालेले आहेत. त्या पद्धतीने हा मिरवणूक सोहळा चाललेला आहे. हा मिरवणूक सोहळा 5:40 मुख्य बाहुल्यावर पोहोचेल आणि तिथं देवराजांच्या हस्ते शुभ विवाह सोहळा संपन्न होईल. येळकोट येळकोट
काही क्षणात या ठिकाणी लग्न सोहळा संपन्न होणार आहे. आपण त्या दिशेने चाललोय. ही संपूर्ण वराडी मंडळी या ठिकाणी आलेलं आहे आणि म्हणून या लग्न सोहळ्यामध्ये जे भक्तगण आलेले आहेत, मोठ्या संख्येने वराडी मंडळ आहे, त्यांचा सुद्धा आपण काही क्षणात एक वेगळा समाचार घेणार आहोत.
येळकोट येळकोट.
हा जो मान आहे आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या संख्येत या ठिकाणी आपल्याला सर्व मंडळी उपस्थित झालेली बघायला मिळतोय. आज हा जो मान आहे या ठिकाणी बघायला मिळतोय, कारण लग्न सोहळ्यासाठी संपूर्ण वराडी मंडळी आहे त्या लग्न सोहळे या ठिकाणी जाणार आहे. काय आनंद होतोय.
आमची सासनकाठी पारंपरिक आहे आणि पालीच्या यात्रेसारखा आनंद इतर कुठेही मिळत नाही. खंडोबाच्या कृपेनं आणि खंडोबाच्या आशीर्वादानं ही परंपरा अशीच पुढे चालू राहणार आहे. नवयुवक असतील, वयोवृद्ध असतील, सर्वांचा आनंद या पालीच्या यात्रेच्या निमित्तानं द्विगुणित होत असताना आपण पाहू शकता या ठिकाणी.
आपण हा लग्न सोहळा आहे तो लाईव्हच्या माध्यमातून आपण बघतो. खंडेरायाच्या लग्न सोहळ्यासाठी संपूर्ण मंडळी तयार राहायला बघायला मिळते. 9 लाखहून अधिक भाविक पालीच्या खंडेरायाच्या दर्शन सोहळ्यामध्ये आलेला यात्रा उत्सव या ठिकाणी रंगलेला आहे. काही क्षणामध्ये या ठिकाणी देवाच्या लग्न सोहळ्यातले आपण दृश्य बघतो. इथल्या संपूर्ण इथल्या भगिनी आहेत, वर्षानुवर्ष हा उत्सव आपण बघताय. दीदी, काय वाटतंय, समाधान आहे?
समाधान म्हणजे खूप छान वाटतंय. प्रत्येक वर्षी जसा सोहळा पार पडतो ना तसा ह्या वर्षी पार पडतोय.
आपण या गावची सून असाल किंवा लेक असाल, काय वाटतं?
गावची सून सून आली हे माझं फार भाग्य म्हणावं लागेल ह्या गावात आली त्या.
तरी अनेक वर्षांची परंपरा जपणाऱ्या गावची संपूर्ण मंडळात पण आमचं हे भाग्य आहे की या पालीनगरीमध्ये आम्हाला सून म्हणून येण्याचं भाग्य मिळालं, असं इथल्या लोकांच्या मनातले भाव होते. वर्षानुवर्ष आणि पिढ्यानुपिढी इथल्या ज्या सुनाबाळ आहे ह्या लग्न सोहळ्यामध्ये दाखल केल्यात. पण या गावची जी प्रथा आहे, देवाचा लग्न सोहळा झाल्यानंतरच इथल्या मुला मुलींची लग्न होतात. काही ताई सांगतायत, ताई काय सांगाल?
आज खंडोबा देवाचं लग्न आहे, यात्रा पण आहे, पण हे लग्न झाल्यानंतर गावातील सर्व मुलामुलींची लग्ने होतात, ही प्रथा आहे.
आणि म्हणून आज लग्न सोहळ्याला मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक जमा झालेला आहे.
हां.
काय आनंद होतोय, आपण या गावच्या सून आहात?
मी या गावात म्हणजे भाग्यच माझं की तीर्थक्षेत्र आहे आणि इथं मी आली.
असंख्य महाराष्ट्रामधलं तीर्थक्षेत्र म्हणून पालीच्या खंडेरायाची ओळख आहे, पण ह्या लग्न सोहळ्याची एक प्रथा आहे, परंपरा आहे. खरं अनेक वर्षांची परंपरा राखलेल्या पालीच्या खंडोबाच्या लग्न सोहळ्यामध्ये लाखोंचा भाविक या ठिकाणी उपस्थित बघायला मिळतोय. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, पालीचा खंडेराया.